जबाबदारी आहे, सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधून काय आहे, काय होऊ शकतं, काय करायला पाहिजे हे त्यांनी सोडवायला पाहिजे प्रश्न. कारण गणेशोत्सव सुरू आहे, ते काही इकडे मराठी माणसं जी सगळी आलेली आहेत ती काही इकडे दंगल करायला नाही आलेली, न्याय हक्कासाठी आलेली आहेत.
काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही. आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू. काही राजकीय पक्ष हे
सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी ज्या पद्धतीने बाजू मांडण्याची आवश्यकता होती, त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना अपयश आलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने त्या आरक्षणासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तशा प्रकारचं ते झालं नाही. आणि पण मी मुख्यमंत्री पुन्हा झाल्यानंतर आरक्षण मात्र 10% दिलेलं आहे. जे आरोप करतायत त्यांनी पहिलं स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघावं. आम्ही दिलेलं आरक्षण, महायुतीने दिलेलं आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले का? का दुर्लक्ष केलं? मग मराठा समाजाबद्दल किती तुम्हाला कळवळा आहे, किती तुमची भूमिका दुटप्पी आहे. मराठा समाजाचं आंदोलन लाखांचं झालं त्यावेळेस कोणी टीका केली होती सामनामधून, कोणी टिंगल केली होती? आणि म्हणून त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाही आहे. त्यांनी तर ते आरक्षण टिकवलं नाही जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात दिलं गेलं होतं.
ज्या मागण्या मनोजदादा जरांगे पाटलांनी गरजवंत मराठ्याच्या बाबतीतल्या त्या ठिकाणी लावून धरलेल्या आहेत, त्याच्या बाबतीत सरकारनं जो काही आहे निर्णय घ्यावा. आता सगळेच विषय जे काय आहे सरकार सगळ्या बाजूनी विचार करून सरकार निर्णय घेत असताना सकारात्मक निर्णय सरकार घेईल.
आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शेवटी कायदेशीर बाबी बघूनच आपल्याला निर्णय घ्यावे लागतील ना. म्हणजे आम्ही एखादा निर्णय आज घेतला आणि उद्या जाऊन शेवटी कोर्टामधनं कोणी त्याला स्टे आणला तर त्या ऑर्डिनन्सला काही त्याला अर्थ राहणार नाही. आणि म्हणून आम्ही त्याला विनंती केली आहे की आपण कायदेशीर बाबी आपण सगळ्या तपासू आणि कायदेशीर बाबी तपासून आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. त्यासाठी आपण बैठक आवश्यक असेल आपण बैठक घेऊ आणि बैठकीच्या माध्यमातून नक्कीच हे सगळे प्रश्न सुटतील. आजपर्यंत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांचं आघाडीचं सरकार असताना यांनी मराठा बांधवांसाठी एकही हिताचे निर्णय घेतले नाहीत. सर्व हिताचे निर्णय हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनीच घेतलेले आहेत. म्हणून मला वाटतं मराठा समाजाला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे, ह्याची माहिती आहे. आणि म्हणून जे काही आंदोलन चाललेलं आहे नक्कीच ते मिटवण्यासाठीचे नक्की आमचे देखील तितकेच प्रयत्न असतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.